रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मुळव्याध पाईल्स ज्याला म्हटलं जातं किंवा भगंदर ज्याला म्हटलं जातं, त्यावरती हा जवळजवळ सहावा सातवा जालिम उपाय सांगतोय. कोणताही एक उपाय करा. हा उपाय ज्यांना कोंब आलेला आहे आणि त्या कोंबाचा खूप त्रास होतो आणि गुदद्वाराची किंवा जिथे मुळव्याध आहे त्याची खूप आग होते, अशा व्यक्तींनी हा प्रयोग करायचा आहे. पहिल्यांदा पथ्य काय आहे ते पहा. वांग अजिबात खायचं नाही, पहिली महत्त्वाची गोष्ट. गवारी आणि वांग जोपर्यंत तुमचा उपचार चालू आहे तोपर्यंत अजिबात खायचं नाही. मग काय बावळट असे की सर रस्सा खाल्ला तर चालेल का? अरे रस्सा खाणं काय आणि वांगं खाणं काय, दोन्हीचा अर्थ एकच होतो ना. वांगं वर्ज्य म्हणजे वर्ज्य. तर अशा व्यक्तींनी पहिलं काम काय करायचं ते पहा. मलबद्धता असल्यामुळं किंवा पोट साफ न झाल्यामुळं हा प्रकार उद्भवत असतो. अनेक दिवसाची ही तक्रार असते. ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांनी हा प्रयोग केला तरी चालू शकतोय. प्रथम आता त्या जिथं आग होते किंवा जिथे कोंब आहेत ते कोंब बसूसुद्धा देत नाही, अशा व्यक्तींनी काय करायचं ते सांगतो. एक चमचाभर मोहरी घ्यायची. मोहरी सर्वांना माहीत आहे. आणि ही चमचाभर मोहरी 2 चमचे दुधामध्ये वाटायची आणि पपईचं पान तोडलं किंवा पपई तोडली की तिथून चीक निघतो, चीक, पपईचा चीक. ह्या गोष्टी आवश्यक आहेत. जरी पपईचा चीक नाही मिळाला तरी मोहरी एक चमचाभर आणि दूध एक चमचा एकत्रित करून <coughs> रामकृष्ण हरी ते एकत्रित वाटायचं, पूर्णपणे एकत्रित वाटायचं. आणि जर समजा पपईचं पान तोडल्यानंतर जे तिथलं दूध निघतं ते दूध याच्यामध्ये चमच्याभर मिसळायचं. ते एकत्रित करून तसंच ठेवा आणि जिथे कोंब आहे तुमचा त्या कोंबाला हे मिश्रण जर तुम्ही लावलं, दररोज दिवसातून शौचाला जाऊन आले की हे लावायचं, हे लक्षात ठेवा. तुमचा कोंब हळूहळू पूर्णपणे नाहीसा होतो आणि तुमची जी खाज येते, गुदद्वाराला जी खाज येते ती खाज पूर्णतः बंद होते. तर खाज आणि कोंब कसा घालवायचा तो सांगितला. आता पुढे महत्त्वाची गोष्ट सांगतोय. अशा व्यक्तींनी सायंकाळी, दररोज सायंकाळी जेवण झाल्यानंतर एक मुठभर शेंगदाणे, ज्याला मुंगफली म्हणतो आपण, हे शेंगदाणे भाजायचे आणि हे चावून खायचे आणि वरून कोमट पाणी प्यायचं. रात्री झोपताना हा प्रयोग करायचा. या शेंगदाण्याबरोबर एक चमचाभर बडीशेप जरी खाल्ली किंवा शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आणि चमचाभर बडीशेप एकत्रित करून मिक्सरमध्ये बारीक करून तो जर पूर्ण भाग एकत्रित खाल्ला आणि वरून गरम पाणी जर पिला तर तुम्हाला जो शौचाला खडा होतोय किंवा तुमचं पोट साफ होत नाही, हे तुमचं पोट साफ व्यवस्थितरित्या होऊन जाईल. आता पुढे काही मी गोष्टी आणखीन अशा सांगतोय. आता हे काहीच मिळत नाही, लक्षात ठेवा तुम्हाला. तर ते कोंबावरती लावण्यासाठी हळद असते, त्या हळदीमध्ये थोडंसं लोणी मिसळायचं, एकत्रित चांगलं खालायचं आणि ते जरी तुम्ही कोंबावरती लावलं किंवा जिथे आग होते तिथे लावलं तरीसुद्धा आग नष्ट होते. आता रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्या उठल्या काय करायचं ते पहा. एक कांदा रात्री चिरून ठेवायचा, शक्यतो पांढरा कांदा असावा, नाही भेटला तर कुठलाही कांदा असला तरी सुद्धा चालू शकेल. हा कांदा बारीक चिरून सायंकाळी एका फडक्यामध्ये दडपून ठेवायचा, बांधून ठेवायचा आणि हाच कांदा सकाळी सकाळी काय करायचं, दही घ्यायचं थोडंसं, त्या दह्यामध्ये हा कांदा कालवायचा, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आणि हे सकाळी सकाळी नाश्त्याच्या वेळेला चांगली मस्तपैकी चटणी करून जर खाल्ली सकाळी सकाळी आणि वरून जर कोमट पाणी तुम्ही प्याला, अनुशापोटी करायचं मात्र हे, तर तुम्हाला पूर्णपणे तुमचं मुळव्याध नाहीसं होतं. मात्र कुठलाही उपाय, आयुर्वेदिक उपाय करताना कमीत कमी 15 दिवस करायचा असतो, तर ते तुमचा पूर्णपणे समूळ नाहीसा होतो. ॲलोपॅथिकमध्ये तुम्ही गोळ्या आणणार, तेवढ्यापुरतं ते राहणार, पुन्हा 10-15 दिवसांनी उद्भवणार. कायमस्वरूपी जर तुम्हाला बंद करायचं असेल तर हे उपाय करणं फार महत्त्वाचं आहे. आता दिवसभराच्या कालावधीमध्ये कांदा हा सकाळी खायचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर 2-3 तासाचा गॅप असावा. त्यानंतर काय करायचं ते सांगतो मी. सकाळ आणि सायंकाळ जेवण केल्यानंतर मुळा माहीत आहे सर्वांना, हा मुळा आता मिळतो, थंडीच्या कालावधीमध्ये मिळतो. मुळा आणायचा आणि हा मुळा बारीक किसून घ्यायचा.
मुळ्याची पानंही, आता भाग कोणता किसायचा तो सांगतो मी. जिथे मुळ्याची पानं असतात, काय लक्षात आलं का, तो हिरवा भाग, खालचा पांढरा भाग गुण यायला थोडासा उशीर लागतो, त्याच्यामुळं मुळ्याचा वरचा जो हिरवा भाग असतो तो तिथून कट करायचा, खालचा भाग नको आहे आपणाला. आणि मुळ्याची पानं म्हणतोय ते दांड्या नको आहे, मुळ्याची पानं आणि हे एकत्रित मिक्सरमध्ये बारीक करून याचा चांगला रस काढायचा, थोडंसं पाणी ओतून ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आणि हे एक कपभर ताकामध्ये किंवा एक ग्लासभर ताकामध्ये हे टाकायचं आणि दररोज जेवण झाल्यानंतर हा जर उपाय केला तर मुळव्याधाचं तुम्हाला ऑपरेशन करावं लागत नाही आहे. मेडिकलमध्ये मिळतो तो गुलकंद जर तुम्ही दररोज प्राशन केला केव्हाही दिवसातून 1-2 वेळा तर शरीरातील मुळव्याध म्हणजे शरीरातील उष्णता आहे, हा काय रोग नाही, लक्षात ठेवा. आणि ही उष्णता जर कायमस्वरूपी नाहीशी करायची असेल तर हा उपाय, आता सांगितलेला उपाय तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. आता काट्याने काटा कसा काढायचा तो पहा. या वेळेला बटाटं खाऊ नका म्हणून सांगतात, परंतु मी सांगतो, एक बटाटा स्वच्छ धुवायचं आणि कच्चं बटाटा त्याच्या फोडी करायच्या आणि फोडी करून त्याचा एक कपभर रस काढायचा, त्या बटाट्याचा रस काढायचा आणि त्या रसामध्ये थोडंसं मीठ, थोडंसंच किंचित असं नाही घातलं तरीसुद्धा चालतंय. आणि हा बटाट्याचा रस जरी तुम्ही नुसता पिला, दिवसातून कधी प्या, अमुक वेळेलाच प्यायला पाहिजे असं काही नाही, तरीसुद्धा तुमचं मुळव्याध पूर्णपणे नाहीसं होतं. भरपूर उपाय सांगितले, हे उपाय वेगवेगळ्या वेळेला केलं कंटिन्युअसली तर आठवड्याभरात पूर्णपणे तुम्हाला फरक वाटेल. त्यांनी दिलेलं ज्ञान त्याच्या चरणाशी अर्पण करतो भगवंताच्या आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.